शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळ असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे या झाडाच्या पूजेचे शिव उपासनेत विशेष महत्त्व आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, या झाडाची पूजा करण्यामागे केवळ धार्मिक कारण नाही तर वैज्ञानिक कारणही आहे. आयुर्वेदिकानुसार बिल्व वृक्षाचे फळ अत्यंत पौष्टिक असून त्यांचे नियमित सेवन केल्याने आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो. हे फळ अनेक औषधांमध्ये वापरले जाते. महादेवाला तीन पान एकत्र असलेले बिल्वपत्र अर्पण केले जाते. यामुळे सर्व पाप नष्ट होते, तसेच घरामध्ये धनलक्ष्मी येते. सर्व कामे आणि इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करताना बेलाची पाने अवश्य अर्पण करावीत. सध्या पावसाळ्याचे दिवस असून बेलाची पाने सहज उपलब्ध होतात, परंतु बेलाची पाने उपलब्ध नसल्यास शिवलिंगावर ठेवलेली बेलाची पाने धुवून पुन्हा देवाला अर्पण केली जाते. बेलाची पाने अनेक दिवस शिळी मानली जात नाही. शिवपुराणात असे लिहिले आहे की तेच बिल्वपत्र पुन्हा पुन्हा धुवून पूजेत वापरता येते. बेलाच्या पानांशिवाय शिवपूजा अपूर्ण राहते. शिवपूजेमध्ये बेलाची पाने अनिवार्यपणे असावी. या पानांशिवाय शिवपूजा अपूर्ण मानली जाते. लक्षात ठेवा की अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या तिथी आणि रविवारी बेलाची पाने तोडू नयेत. या तिथींना बाजारातून विकत घेऊन या. बेलाचे झाड घरातही लावू शकता. सध्या पावसाळा सुरू आहे आणि या दिवसात लावलेल्या झाडांची भरभराट होण्याची क्षमता जास्त राहते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात बेलाचे रोप लावू शकता. जर बिल्वपत्राचे झाड घराच्या बाहेर किंवा आजूबाजूला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष दूर होतात. बेलाच्या झाडामध्ये देवीदेवतांचा वास असतो. बेलाचे झाड हे शिवरूप मानले जाते. याला श्रीवृक्ष असेही म्हणतात. हे श्री महालक्ष्मीचे एक नाव आहे. या झाडाच्या मुळांमध्ये देवी गिरिजा, देठात देवी माहेश्वरी, फांद्यांमध्ये देवी दक्षिणायनी, पानात पार्वती, फुलांमध्ये गौरी आणि फळांमध्ये देवी कात्यायनी वास करते. पानात पार्वतीचा वास असल्यामुळे शिवलिंगावर विशेष अर्पण केले जाते.